मागे की ओमे.
मागे.
जरा मागे.
आहे. देणार आम्ही ऐकायचं. आम्ही
सगळे पुढे.
आहे ना?
दोघा
तर डब्बू करू नका.
एक दिवस चालतं, एक दिवस चिक काय चिक.
अर्ध तुम्ही अर्ध.
राजमा बोल मागे.
मोबाईल मध्ये.
समोर समोर.
असं काही खाऊ नका. जेमतेम राहायचं.
भाऊ या की पुढे. भाऊ बघ कुठे उभं राहिले.
बघा दादा.
आज वेदांतचा वाढदिवस. मनापासून व्यक्तीच्या माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा. Long life, lots of love, lots of success. पण या प्रसंगी मला एक सांगावंसं वाटतं, या ठिकाणी सुशील आहे, त्यांचे वडील चंदन आहे, अनेक म्हणजे अमोल, हे ते सगळे ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली गेले तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं. आज जे मी आहे हे तुमच्या सगळ्यांमुळं, यांच्या सगळ्यांमुळं. जरी जन्म आता जरी सुशील असेल तर मी असं समजण्यापैकी नाही. फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनतारा हे दोन माझे मुलं नाही, वेदांत असेल, सगळ्यांची मुलं मुली माझे मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल, कधी त्यांनी हाक मारावी, कुठं मी त्यात कमी पडलो, पडणार तर नाहीच, पण नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी. आज आता कसं आहे, एअरस्ट्रीप असते, आता त्याचा टेक ऑफचं वय, त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती. त्यातनं कारण की शेवटी अभ्यास केला, तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल. मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे.
मोबाईल तिकडे घेतो तो फ्रेममध्ये येतो.
एवढं वाढलं आहे की पॉईंट हे म्हणजे आमच्या वेळेस तर काय डिस्टिं म्हणजे डिस्टिंक्शन त्याच्या म्हणजे थोडंसं साठच्या वर आलं की लई वाय व्हायचं.
झालं व्हिडिओ घेऊन.
आज ninety eight, ninety nine point त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुठल्या तरी पदावर जावं, जेणेकरून सगळ्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची तर आणि व्यक्तिशः म्हणून आमच्या सर्वांची त्यांच्या जे हितचिंतक आहेत त्या सगळ्यांची मान उंचवली गेली पाहिजे.
voice नाही येणार त्याच्यामध्ये video घ्यायचे. नाही, इकडनं थांब जरा, थांब थांब थांब.
त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडो, जास्तीत जास्त लोकांची सेवा घडो, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि मनापासून वेदांतला वेदांतला आणि त्याला मी सांगितलं मग लवकर आता आता मोठा झाला आहे. अहो मला कळतच नाही आता सगळे मुलं एवढे मोठे झाले तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलला तेच मग असं म्हणत होतो, माझा मुलगासुद्धा मोठा झाला, मला कळत नाही की वडील कोण आणि मुलगा कोण. म्हणजे एक लक्षात घ्या, काय गोष्टी आहे ना हे आम्हाला माहिती आहे, ते तुम्हाला सांगेन, अनुभवाने मिळतात. असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार. Understand that? Yes. Okay.